भीमराव आंबेडकर, रामजी नंदना, घ्या तुम्हा या पामराची कोटी कोटी वंदना, कोटी कोटी वंदना. म्हणून सर्वसामान्यान एक उपदेश आहे, अनाठाई फिरल्यापेक्षा आपण योग्य स्थळी जाण्यासाठी आपण बुद्ध, कबीर, ज्योतिबा कशामध्ये शोधला पाहिजे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कशामध्ये आपल्याला दिसतात आणि ते शोधण्यासाठी आपल्याला कशाचा सहारा घ्यावा लागेल? म्हणजेच या जीवनाचा मार्ग, या देशामधील जीवन जगणाऱ्या माणसाचा मार्ग हा सुकर होईल. म्हणून या ठिकाणी आपण सांगतोय, अरे पुतळ्यात पाहू नको, अरे पुतळ्यात पाहू नको, पुस्तकात पहाय. अरे भीम जिवंत हाय वजून भीम जिवंत व्हाय. अरे भीम जिवंत हाय वजून भीम जिवंत व्हाय. काय सांगतात आंबेडकर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मूर्तीपूजा मान्य नाही, अरे माणसाची पूजा त्यांना मान्य नाही, व्यक्तिपूजा त्यांना मान्य नाही. म्हणून ते काय म्हणतात, अरे बाळांनो, मी तुमच्यासाठी जे केलेलं आहे तर ते तुम्ही पुस्तकामध्ये शोधा. माणूस समृद्ध आणि मोठा होतो तो पुस्तक वाचनानं. म्हणून मला डोक्यावर घेऊन नाचल्यापेक्षा जे विचार आहेत ते तुम्ही डोक्यात घ्या. म्हणून म्हणतात, अरे पुतळ्यात पाहू नको, पुस्तकात पहाय. अरे भीम जिवंत व्हाय वाजून भीम जिवंत व्हाय, भीम जिवंत व्हाय वाजून भीम जिवंत व्हाय. कुण्या देवाला मानू नको दास, महापुरुषाची धरावी तू कास, महापुरुषाची धरावी तू कास. सत्य ऐकताना होतो या त्रास, सत्य ऐकताना होतो या त्रास, पण विजय सत्याचा होतो हमखास, विजय सत्याचा होतो हमखास. अरे संविधान हल्ली वाहे बापवानी माय, संविधान हल्ली वाहे बापवानी माय. अरे भीम जिवंत हाय वजून भीम जिवंत व्हाय, भीम जिवंत हाय वजून भीम जिवंत व्हाय. तू ऐक माझ्या, तू ऐक माझ्या सुज्ञान भावा, अरे तुझा वेळ सारा वाचनात जावा, तुझा वेळ सारा वाचनात जावा. उघड ग्रंथालय छोट्याशा गावा, तुझी गावामध्ये होईल वाहवा, तुझी गावामध्ये होईल वाहवा. आणि हे विचार, हे ज्ञान जर आपण डोक्यामध्ये घेतलं तर त्याच्यामधून काय घडतो? अरे म्हणून या खासदार दिल्लीमध्ये जाय, अरे भीम जिवंत व्हाय वाजून भीम जिवंत व्हाय, भीम जिवंत हाय वाजून भीम जिवंत व्हाय. अरे पुतळ्यात शोधू नको, पुस्तकात पहाय, भीम जिवंत व्हाय वाजून भीम जिवंत व्हाय, भीम जिवंत व्हाय वाजून भीम जिवंत व्हाय.